सर्व रिटेल सांगितलं, होलसेल घेतलं तर कमी होणार. म्हणजे मिनिमम 4 पीस चाहिए ना आपको? 4 पीस म्हणजे आपण हे घेतले आहेत 6 पीस.
600ला.
दिसतात आहे.
हे दाखव, नकली असून पण असली वाटतंय बघ,
असली वाटतायत म्हणून.
गोल्डन गोल्डन कलर. तर हे छान वाटेल आणि हाईटला असल्यामुळे आता वरतून असे दिसणार.
टोपी.
चला तुम्हाला मी एक सांगतो, मला कितीला हे पडलं. तुम्ही कुठेही राहता, आता रत्नागिरीला पण मी एकदा एन्क्वायरी करणार की हे कितीला पडतं तिकडे. दिसतंय 1 2 3 4, छान वाटत आहेत ना. हे बघा, हे समोर क्रोफर्ड मार्केट आहे.
पोचलो फायनली.
गर्दी दाखव का, गर्दी किती आहे बघायची का? हे बघा, हे लाईट. आणि आम्ही कोणती चूज केली?
की
ही वाली लाईट. दिसायला अशी ब्लॅक वाटेल पण खालून बघितलं तर
आत गोल्डन शेड आहे.
म्हणजे माणूस जेवायला बसला की बघा, ह्या सर्व लाईटचे जास्त उजेड पडत नाही हातावर बघा, पण ह्याचा कसं हातावर उजेड पडतं, दिसलं का उजेड?
खाली उजेड येईल ताटात. नाही.
हे असे आपण किती पीस घेतले आपण?
छान आहे.
6 पीस.
6 पीस.
आणि यांच्याकडे भरपूर भरपूर आयटम्स आहेत.
घरी लावायला ठीक आहे, आतमध्ये देवाच्या इकडे.
हे इसका मेरे को सब एक रिटेल प्राइस बता दो ना, रिटेल में मतलब जिसको सिंगल लेना होगा तो ये कितने में पड़ेगा?
ये आपको पड़ेगा आपको 950।
रिटेल प्राइस है ना, होलसेल का कम हो जाएगा ना?
हाँ, रिटेल प्राइस। होलसेल का फिर कम हो।
950 रिटेल प्राइस. ये
ये आपको पड़ेगा 1050।
1050. जे फैंसी है ते बघूया. ये कितने में पड़ेगा?
ये 850।
850. अगर ये रिटेल में लेंगे तो
ये आप रिटेल में लोगे तो पड़ेगा आपको 875।
875. तर हे तर भारी आहे. आणि हा हे जर विचारूया आपण, ये रिटेल में एक लेंगे तो
आप एक पीस लोगे 300।
300. और ये वाला
ये आपको पड़ेगा 1350, 1350।
और ये वाला सेट?
रिटेल के रिटेल ना, आपको रिटेल पड़ेगा 2050,
हां, सर्व रिटेल सांगितलं, होलसेल घेतलं तर कमी होणार. म्हणजे मिनिमम 4 पीस चाहिए ना आपको?
मिनिमम
4 पीस म्हणजे आपण हे घेतले आहेत 6 पीस.
600ला 6 पीस.
हां, मग आपल्याला कितीला पडले ते? अपने को कितने में गिरा वो?
600।
हां, जर रिटेल लिया तो कितने में?
रिटेल लोगे तो आपको 875।
800.
875. आणि होलसेल 4च्या वरती घेतलं तर 600 रुपये. बरोबर आहे, होलसेल तर वेगात भाव पडणार ना.
केळं घेतलं खायला.
ये वाला है ना, ये वाला, ये वाला, ये वाला झाड़ कितने में मिलेगा?
250 का एक।
अगर क्वांटिटी रहेगा तो 6 क्वांटिटी. वो दिखाओ ना भाई. 250 से एक बोल रहा है तो 6 लूँगा तो
6 लोगे 200 से आएगा।
200 ना.
तो नको.
तो नको.
तो
किती काय काय बघ, हे दाखव.
दिसतात आहे.
हा नकली असून पण असली वाटतंय बघ.
असली वाटतायत म्हणून. हे पण छान वाटतात.
ह्याचं मोठं झाड आहे आपल्याकडे
त्याचं मोठा झाड आपल्याकडे आहे ना.
पॅरिस.
हां, 200ला एक देतो ना आपल्याला.
हा.
ये 1000 रुपये का, 800 रुपये का।
ये 800, 1000, ये कितने का? 2000, ये 4000,
भाई ये 2500 का भाई।
ये 4000 वाला है ना.
हाँ भाई, ये 4000 का है, 2500 का है।
हे फुलं घेऊया दोन. गणपतीच्या पाटावर ठेवले नाही तर.
माळा घेऊया, माळा माळा घेऊया.
नाही, गणपतीच्या पाटावर ठेवली तर त्यांनी ताजी फुलं वाटते.
ये कितने का है?
भाई ये 250 का दो पीस।
हे बघ, असं म्हणजे एंट्रीला किंवा असं पण लावला नाही बघ, काहीतरी वेगळं वाटतं मी लावलेलं. हँगिंग असं लावू शकतात ना कुठेतरी, असं अडकवलं. आवडलं का? पण याच्यात कोणतं आवडतं ते बघ.
ना तो एकदम सिम्पल वाटतो. हे बघ, म्हणजे असं काहीतरी.
हे कितीला देतो विचार. हे मेटलवाले असतात ना ते लाकडीवाले, ते हे विचार ना. स्टोनवाले आहेत ना, स्टोनवाले कुठे आहेत विचार.
स्टोनवाले कोणते?
हे सर्व इथे फुलं घेतले, झाडं घेतले.
हे सर्व गिफ्ट आहे, दाखवूया घरी.
हा, गिफ्ट आहेत.
काय ग, केलं बुक गाडी?
खाने के लिए. हाँ वो दे दो. ट्रेन पण टायमिंगवर दिसली आपल्याला.
चला आम्ही बघा क्रॉफर्ड मार्केटला जाऊन आलो. जायचा रिझन तेच होता की आपल्याला गावी आपण जे शेड ठेवलं आहे आणि आपण सर्वांना आता जेवायला खाली बोलवणार आहे ना, तर तिथे लाईट्स पाहिजे आणि लाईट्स सर्वात जास्त वेगवेगळ्या प्रकारचे आणि हवे तेवढे आपल्याला क्रॉफर्ड मार्केटला मिळतात.
हम्म. बरोबर. हम्म.
सर्व माहिती देतो एक शॉर्टमध्ये ना, तुम्ही ही माहिती ऐका. विक्रोली आमच्या बिल्डिंगपासून ते क्रॉफर्ड मार्केटचा बादशाह कोल्ड्रिंक भरपूर फेमस आहे तिकडे.
हम्म.
इथून ते तिथे बरोबर 24 किलोमीटर आहे, तिथून ते इथे बरोबर 24 किलोमीटर आहे, बरोबर. म्हणजे जायला यायला डिस्टन्स सेम आहे.
बरोबर.
आम्ही दुपारच्या वेळी गेलो, गाडी बुक केली आम्ही 3:30 वाजता.
हम्म.
जाताना मला 329 रुपीज लागले. ऐका, ओला उबेरचे म्हणजे कॅबचे, कोणती बुक केली ते माहिती आहे, पण 329 रुपीज लागले आपल्याला जाताना.
वॅगनार आलेली.
हां, वॅगन म्हणजे येताना पण सिलेरिओ सेम सेम गाड आहे, छोटी आपल्या हॅचबॅक असते ना. जाताना 329 आणि येताना 468, म्हणजे 330 राऊंड फिगर करा आणि 470 किती वरती झाले, 30 40 50 60 70, 140 रुपये जास्त यायला. त्याचा फरक काय आहे की येताना आम्ही पीक टायमिंगवर आलो, संध्याकाळच्या वेळी आलो.
संध्याकाळी.
आत्ता वाजले किती, 6:50, म्हणजे आपण 5:30ला गाडी बुक केली होतं तर वाटतं तिथे.
हम्म.
अजून पुढे गेलो तर अजून 500 600 वाढत जाणार ते,
वाढले असते.
वाढत जाणार रात्रीपर्यंत.
8-9 पर्यंत वाढत 700 रुपये पण होतात.
हा.
<clears throat> म्हणजे जिकडे 330 मध्ये गेलो तिकडे 660 मध्ये पण येऊ शकतो, डबल पण होऊ शकतो भाव. तर हे झालं तिकडचं. तर सुरुवातीला आम्ही लाईटच्या दुकानात गेलो आणि आमची शॉपिंग बघा हार्डली 3:30ला गेलो, 4:30ला पोहोचलो, 5:30ला गाडी, म्हणजे एका तासात आम्ही शॉपिंग केली. त्याचं रिझन काय माहिती काय, आम्हाला तिकडचे दुकान आता माहिती होते की कुठे लाईट आहे आणि कुठे काय, असं सर्व फिरत नाही बसलो.
माहिती होते. फिरत बसावं नाही लागलं, शोधत बसावं नाही लागलं.
हां, सर्व शोधायला नाही बसलो. तर इकडे बघा आम्ही 6 ते लाईट्स घेतले. आम्ही त्यांना बोललो की आपलं शेड आहे बंगल्याच्या बाहेर, घराबाहेर, आणि बाहेर असं शेडला लावायचं आहे ते, बरोबर.
हा.
हँगिंग.
तर आणि बोललो खाली टेबल लागणार आहे जेवायचे, रेस्टॉरंट्समध्ये कसे असतात तसे. तर ते हे बघा, हे कॉन्सेप्ट आहे तिथे. ह्याचे सर्व साहित्य पण त्यांनी दिलेले आहेत बघा सर्व. तर काय कसं दिलंय बघा इकडे. हे पण 6-6 आयटम्स आहेत आणि त्यासोबत वायर्स दिले आहेत आणि या सर्व गोष्टी बघा, हे सर्व गोष्टी दिसतात आहे तुम्हाला.
त्यांना
बल्ब लावायचे.
बल्ब लावायचे तिकडे.
बल्ब 6 आणि हे कटोरे दिसतात आहेत.
एक खोलून दाखवूया त्यांना.
खालचं काढून बघूया, खालचं निघतंय का बघ. हां, हे बघा,
हा, निघला.
हळू.
हे बघा, हे दिसतंय.
तर हे आता तुमच्या आजूबाजूला जर लाईटचे दुकान असतील, छान वाटेल ना. हे ऑरेंज कलर आहे बघ, हे बघा
ब्लॅक आणि आतमध्ये गोल्डन आहे.
मस्त आहे.
गोल्डन गोल्डन कलर, तर हे छान वाटेल. आणि हाईटला असल्यामुळे आता वरतून असे दिसणार.
टोपी.
चला तुम्हाला मी एक सांगतो, मला कितीला हे पडलं. तुम्ही कुठेही राहता, आता रत्नागिरीला पण मी एकदा एन्क्वायरी करणार की हे कितीला पडतं तिकडे. तर मला हे 600 रुपीजला पर पीस पडलं. मी 4 पीस घेतलो होतो म्हणून, तरी मी 6 घेतले, कारण खालच्या ह्याच्यामध्ये 6 लावले की किती सुंदर वाटेल, आता तुम्हीच विचार करा. ओके काजल, तर ह्याच्यात ठेवू.
मस्त आहे.
आता आपला टेम्पो ट्रक भरूनच जातोय ना, तर त्यात टाकता येईल हे. ठीक आहे. हे विथ बल्ब आणि त्याचे बल्ब पण दिलेत बघा, असे 6 बल्ब दिले ह्याच्या आतमध्ये, 600 रुपयाला पडलं. आणि त्यासोबतच मग मी हे पकड, त्यासोबतच आपल्या टेरेसवरती जे बल्ब आणि हँगिंग आहेत ते हे बल्ब्स आहेत बघा.
हे ठेवायचं.
म्हणून मी एक्स्ट्रा बल्ब घेतलेत आणि हे बल्ब मला 100 रुपीजला पडले. हे मी 4 बल्ब घेतलेत, तर टोटल 3600 आणि हे 400.
हा.
त्याच दुकानात 4000 रुपयाचा बिल झाला. ओके. आणि त्यानंतर मग आम्ही आता खाली सर्व करायचं, तर खाली आपल्याला वॉश बेसिन लागणार, वॉश बेसिन लागणार तर हँडवॉश लागणार. हँडवॉशसाठी काहीतरी आपला चांगला ठेवला पाहिजे ना आपण हँडवॉश. तर हे बघा हँडवॉश.
हा, मस्त बाटली आहे.
हां, तर हे खालती आपण ठेवणार आहे.
काचेची आहे.
आणि हे आपल्याला 150 रुपीजला पडलेलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. 250 म्हणत होते, तर 200 मी देतो लास्ट लास्ट. मी बोललो आम्हाला आवडलं नाही ते, आम्हाला नको, आवडलं नाही, नाही ले लो ले लो चलो और कम, मग 150. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगतो की तिथे कसं काय करायचं. तुम्हाला जर ॲक्च्युअल रेट ह्याच्यापेक्षा पण रेट कमी म्हणजे बार्गेन करायची गरज नसेल तर असं सांगायचं, इसका भाव क्या है, तर तो बोलणार हे नाही, इसका भाव क्या है, तर तो बोलणार 250 का है, 200 में ले लो, नाही मैं ज़्यादा पीस लूंगा, असं बोला म्हणायचं त्यांना.
हा, कारण की आम्हीच दोन घेतलेत.
तुम्हाला घ्यायचं नसेल तर वेगळी गोष्ट आहे, पण त्यांना म्हणायचं मुझे छे पीस चाहिए, 4 या 6 पीस चाहिए, तो फिर ठीक है 150 में मिल जाएगा. समजलं? मग तुम्ही एक घ्या आणि दोन घ्या, 150ला घ्या, पण दोन तरी घ्यायला लागतील.
हा, बरोबर.
एक असेल तर चिडणार तो मग. असं म्हणजे दोन घेतले पण 150ला मिळाला. इवन हां, दोन घेतले, हा एक घेतलेला आहे,
आपण दोन घेतलेत ना ह्याने. हा एक घेतलाय. ब्लॅक आहे की?
एक ब्लॅक कलरचा आहे, एक असा कलरचा.
हा.
तर हे झालं शॉपिंग एका साईडची. तर हे इकडे ठेव का ते व्यवस्थित. हे डायरेक्ट आता आपल्या टेम्पोमध्ये आपल्याला भरून पाठवायचं आहे. चला आता खालची सोय झाली. ओके, खाली बल्ब्स आहेत, सर्व बल्ब्स आहेत हे साचे. तर बल्ब चेपतील आमचे. तर ही अशी एक शॉपिंग झालेली आहे. हे उचलून आता आम्ही ठेवतो साईडला.
साईडला.
आणि त्यासोबतच आता तुम्हाला दाखवतो तिकडे फ्लावर असे आहेत ना की बघून असं वाटतं घ्यावं, सर्वच घ्यावं.
होय.
तर तिथे हे काय घेतलेलं आहे,
हे बाबूला पेटीकोट घेतलं.
बाबूला घेतलेलं आहे हे पेटीकोट. आमच्याकडे कॅश नव्हते आणि त्यांच्याकडे जीपे नव्हतं.
हा.
आमच्याकडे फक्त एवढीच कॅश उरलेली हे घेण्यापुरती.
हा, दोन घ्यायचे होते पण कॅशच नाही.
नंतर काजलला चापा घ्यायची होती, कॅश नाही,
तो मला बोलतो जीपे करा. आणि ह्या आमची म्हणजे उबेर ओला का जे काय बुक केलं ते आलेली ना गाडी, हा तिकडे गाडी बघायला गेला, तो मला बोलतो जीपे करा, मला वो जीपे वाला गया उधर. <laughs> कॅशच संपली सगळी.
<laughs>
कारण आम्हाला वाटलंच नव्हतं की पटकन हे होईल आणि ते. आणि त्यासोबतच आता आम्ही बघा हे घेतलेलं आहे, हे बघा त्यासोबतच आम्ही हे फ्लावर्स घेतलेले, फ्लावर पॉट छान वाटतंय ना.
मस्त वाटतं.
येस, तर हे एक असं घेतलेलं आहे एक, आणि हे असं पकड काजल, एक असं साईडला ठेवलं आहे बघा.
गुलाबाची फुलं. एक फुल डोक्यात घालायचं रोज.
आणि त्यासोबतच तुम्हाला अजून एक दाखवतो, असं स्क्रीनवरती दाखवतो ना, एक घेतलेलं असं. आणि हे पकड मी तो असं इथे, हे बघा एक गुलाबाचं फूल एक दिसतंय, हे एक घेतलेलं आहे.
एक फुल आहे आणि एक कळी आहे तुला.
आणि त्यासोबतच
अजून एक घेतलंय ना असं?
हे बघा हे एक घेतलेलं आहे
तू पकड. हे अजून एक आहे,
आणि हे एक घेतलेलं आहे. आणि अजून एक आहे
गुलाबच आहे.
गुलाब, अजून एक आहे घेतलेलं. म्हणजे टोटल 5 फ्लावर वास आम्ही घेतलेला आहे. दिसतंय 1 2 3 4, छान वाटत आहेत ना हे.
मस्त वाटतं ना?
आणि हे कुठे लावणार आहे किंवा काय करणार आहे, याचा काय वापर होणार आहे ते तुम्हाला आम्ही रत्नागिरीमध्ये जाऊनच दाखवणार. पण हे असे सर्व म्हणजे ज्यांना खरोखर काहीतरी मार्केट बघायचं असेल आणि भरपूर शॉपिंग करायला आवडत असेल, शॉपिंग नाही तर बघायला आवडत असेल, तर त्यांनी क्रॉफर्ड मार्केटमध्ये नक्कीच जावं. वन बोलतात ना, एका जागेवरती सर्व काही.
हो, सगळं काही मिळतं.
तुम्हाला एक पीस पाहिजे नाही तर 100 पीस पाहिजे, तुम्हाला प्रत्येक गोष्ट तिकडे मिळणार.
Table cover, fridge cover, TV cover, sofa cover,
इकडे कव्हरचं दुकानच सांगितलं, कव्हरच नाही तर हा मग कव्हरच, काजलने कव्हरच सांगितलं तुम्हाला.
सगळं सगळंच. कपडे पण, मग
हा, आणि आता पावसामध्ये ताडपत्र्या लागतात ना प्लास्टिकचे कागद
ते पण आहे,
ते पण आहे बघा.
टाकायला ते पण.
बॅग्स आहेत,
एकीकडे इलेक्ट्रॉनिकचं शॉप, इलेक्ट्रॉनिक सेक्शन आहे, तर कुठे डेकोरेशन सेक्शन आहे, इवन फ्रूट सेक्शन आहे, ड्रायफ्रूट सेक्शन आहे, क्लोथ सेक्शन आहे, तुम्हाला ताडपत्री आहे तर ते सेक्शन आहे.
ड्रायफ्रूट सेक्शन.
म्हणजे सर्व काही आहे त्या दुकानात. आणि थोड्या पुढे गेलं तर मोहम्मद अली रोड आहे, जिकडे तुम्ही खायला पाहिजे तर खाऊ शकता.
हो.
पण आम्ही सध्या आता बाहेरचं खाणं थोडं थांबवलेलं आहे, म्हणून आम्ही जास्त खात नाही आहे. तर अशी काय शॉपिंग होती, क्रॉफर्ड मार्केटला जाऊन आलो आम्ही पटकन. तर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आणि याच्यातले एक एक फुल तोडून घ्या.
हां, होमस्टेमध्ये आला की एक एक गुलाब तोडून घ्या ह्याच्यातला, हे तोडू नाही शकत तुम्ही.
हे तोडू शकतो, तोडू शकतो.
चला, तर अशी आमची शॉपिंग झाली आणि बाकीचं सर्व माहिती आम्ही तुम्हाला दिली. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye bye.
Bye.